आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याची भजी बनवणार आहोत, ज्यालाच आपण आलू पकोडे म्हणतो. तर आलू पकोडे बनवण्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा पाव बेसन घेतलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकत आहे, अर्ध्या वाटीपेक्षा कमीच टाकलेलं आहे. अर्ध्या चमचपेक्षा कमी हळदी पावडर टाकायची आहे, अर्ध्या चमचपेक्षा कमी मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमच आपण इथे मिरची पावडर टाकून घेऊया. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून बेटर तयार करून घेऊया एक. बघू शकता या प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा एक बेटर तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपण आता याला छान असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. या प्रकारे छान असं मिक्स करून याचा एक बेटर तयार करून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असा बेटर तयार करून घेतलेला आहे आपण. आता आपण हे आलू घेऊया आणि या आलूंना आपल्याला कापून घ्यायचं आहे. तुम्ही चाकूच्या मदतीने कापू शकता किंवा तुमच्याकडे या प्रकारची किसणी असेल तर यामध्ये सुद्धा तुम्ही आलू कापू शकता. बघू शकता या प्रकारे कापून घ्यायचे आहेत आपल्याला आलू. बघू शकता या प्रकारे या आलूचे कापं तयार करून घ्यायचे आहेत. सर्व आलू आपले कापून झालेले आहेत. आता आपण एक प्लेट घेऊया. त्या प्लेटामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता याच्यामध्ये मी लसूण कांदा मसाला टाकत आहे. याच्यामुळे खूप छान फ्लेवर येते. यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण आलूचे कापं तयार करून ठेवलेले होते ते एका वाट्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व आलूच्या कापांना हे मसाला लागलेला आहे. आता आपल्याला हे आलूचे कापं बेसनमध्ये बुडवून या बेटरमध्ये बुडवून आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. बघू शकता या प्रकारे तेलामध्ये आपल्याला हे आलूचे कापं सोडून द्यायचे आहेत. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे, तेव्हाच आपल्याला हे कापं इथे सोडायचे आहेत आलूचे आणि यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. कढईमध्ये जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे आपण इथे हे आलूचे कापं टाकून घेऊया आणि यांना छान असं फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे आलू पकोडे छान असे शिजलेले आहेत एका बाजूने. आता यांना आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने शिजू देऊया. बघू शकता एक एक करून असं पलटून घ्यायचं आहे आणि आता दुसऱ्या बाजूने पण यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता दोन्ही बाजूने हे आलू पकोडे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण या आलू पकोड्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता छान असे क्रिस्पी आपले आलू पकोडे रेडी झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
बघू शकता याच प्रकारे आता आपण सर्व आलू पकोडे तयार करून घेऊया. सर्व आलू पकोडे तयार करून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय मस्त कुरकुरीत आपले आलू पकोडे रेडी झालेले आहेत. हे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता, खूपच tasty लागतात. बघू शकता काय मस्त दिसतंय, काय मस्त लुक आलेला आहे आणि यांची टेस्ट पण खूप छान असते, खूपच tasty लागतात. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.